आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
काँक्रीट मिक्सरने चिरडल्याने सरस्वतीवाडी येथील चौदा वर्षीय शाळकरी विद्यार्थ्याचा मृत्यू, संतप्त नातेवाईकांचा रास्ता रोको. लोहोनेर देवळा रस्त्यावरील भारत पेट्रोलियम पंपाजवळ मंगळवार दिनांक चार नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता झालेल्या भीषण अपघातात आठवीत शिकणाऱ्या चौदा वर्षीय विद्यार्थ्याचा जागीच मृत्यू झालाय. देवळा तालुक्यातील सरस्वतीवाडी येथील रोशन समाधान आहेर हा लोहोणेर येथे क्लासला जाऊन सायकलवरून घरी परतत असताना एम एच एक्केचाळीस ए टी साठ अठ्ठ्याऐंशी या मिक काँक्रीट मिक्सर वाहनाने त्याला जोरदार धडक दिली. धडकेनंतर रोशन मिक्सरच्या चाकाखाली सापडला आणि काही अंतर फरफटत गेल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली. अपघातानंतर संतप्त नातेवाईक व ग्रामस्थांनी देवळा शहरातील पाच कंदील परिसरात रास्ता रोको आंदोलन छेडले. पोलिसांनी अपघातग्रस्त मिक्सर वाहन पोलीस ठाण्यात आणून ठेवले होते. मात्र त्यातील सिमेंटचा माल बाहेर काढण्याचे काम सुरू झाल्याने नातेवाईकांनी तीव्र संताप व्यक्त केलाय. आमचा मुलगा गेला, मात्र माल अधिक महत्त्वाचा वाटतो का, असा प्रश्न उपस्थित करत आंदोलन अधिक तीव्र झाले. घटनास्थळी पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांनी भेट देऊन आंदोलकांना समजावले. त्यांनी दोषींवर गुन्हे दाखल करून कठोरात कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन दिल्यानंतर आंदोलकांनी रास्ता रोको मागे घेतला. या दुर्घटनेमुळे देवळा परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य.